FOMO, the fear of missing out. मित्रांनो, तुमच्याबरोबर असं कधी झालंय का की तुम्ही घरी बसलेला आहात आणि सोशल मीडियावर स्क्रोल करत असताना असं वाटतं की तुम्ही काहीतरी खूप चांगलं मिस करत आहात? जसे की तुमचे मित्र पार्टीला गेलेले आहेत, कोणीतरी सुट्टीवर गेलेलं आहे. हे सर्व तुम्ही सोशल मीडियावर बघता आणि अचानक एक अस्वस्थ करणारा विचार तुम्हाला येतो. या फिलिंगलाच FOMO म्हणजे fear of missing out असे म्हणतात. FOMO ही अशी भावना आहे जी आजच्या काळात जवळजवळ प्रत्येकाला अनुभवायला मिळते. पण एक चांगली बातमी आहे की आपल्याला या फिलिंगला आपल्यावर कंट्रोल घेऊन द्यायचे नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला FOMO काय आहे, ते का होते आणि त्याचा सामना कसा करायचा ते सांगणार आहे. तर मित्रांनो, FOMO म्हणजे काय हे आपण आधी समजून घेऊया. FOMO म्हणजे fear of missing out. ही एक मानसिक भावना आहे. ही आपल्याला तेव्हा होते जेव्हा आपल्याला असं फील होतं की इतर जी लोक आहेत ती किती महत्त्वाच्या किंवा आनंददायक गोष्टींचा अनुभव घेत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आपण त्या अनुभवाचा भाग नाही आहोत. FOMO आपल्याला असं वाटायला लावू शकतं की इतरांचं आयुष्य आपल्यापेक्षा खूप चांगले आहे. मित्रांनो, तुम्हाला हे जाणून आश्चर्य होईल की जवळपास 56% लोक FOMOचा अनुभव घेतात, खास करून सोशल मीडियामुळे. पण तुमचा प्रश्न हा असेल की आपल्याला FOMO नक्की का होतो? तर मित्रांनो, ही भावना आपल्या ह्युमन सायकोलॉजीचा भाग आहे. आपण एका सामाजिक प्राणी आहोत. आपल्याला इतरांशी कनेक्टेड राहायला लागतं. एका समूहाचा, एका ग्रुपचा भाग असावा असं वाटतं, कारण ती प्राचीन काळात एखाद्या समूहाचा भाग होणं जीवन जगण्यासाठी आवश्यक होतं. काहीतरी मिस केलं तर तुमचे जगण्याचे चान्सेस कमी होतील. आजच्या काळात आपण असं करत नाही, पण आपली सामाजिक गरज मात्र तशीच आहे. मित्रांनो, FOMO आपल्यावर निगेटिव्ह इम्पॅक्ट देखील पाडू शकतो. आपल्या मानसिक आरोग्यावर. सतत इतरांशी स्वतःचं कंपॅरिझन करणे, मागे पडल्याची भावना किंवा असमर्थतेची भावना यामुळे स्ट्रेस, एन्झायटी आणि डिप्रेशन देखील होऊ शकतो. याचा आपल्या रिलेशनशिपवरती परिणाम होऊ शकतो. या FOMOमुळे आपल्या मनात इतरांविषयी राग येऊ शकतो, कारण आपल्याला असं वाटतं की आपण त्यांच्या मानाने कमी आहोत. पण खरं तर सोशल मीडियामुळे आपल्याला इतरांची तीच बाजू दिसते जी त्यांना दाखवायची आहे, त्यांची चांगली बाजू. पण आपल्याला हे लक्षात येत नाही, म्हणून आपण इतरांशी आपलं कंपॅरिझन करतो, ज्याने आपली सेल्फ व्हॅल्यू कमी होते. मित्रांनो, आता आपल्याला समजलं की FOMO काय आहे आणि त्यामुळे आपल्याला कोणते कोणते नुकसान होतात. आपण या व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागावर आलो आहोत, कारण आता आपण बघणार आहोत की FOMOवर आपण कशी मात करू शकतो. मी तुम्हाला असे साधे उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही FOMOचा सामना करू शकता आणि आपल्या आयुष्यात सुख आणि समाधान पाहू शकता. मित्रांनो, सर्वात पहिला उपाय म्हणजे सोशल मीडियाचा वापर लिमिटमध्ये करणे. मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे की सोशल मीडिया हे सर्वात मोठं कारण आहे या भावनेचं. सोशल मीडियामुळे आपण फक्त इतर लोकांचे हायलाइट्स पाहतो, त्यांच्या आयुष्यातील सर्वोत्तम क्षण. म्हणूनच हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला सोशल मीडियाचा वापर कमीत कमी करायचा आहे. अशा ॲप्सचा देखील वापर करा ज्याने तुम्ही टायमर सेट करू शकता. टायमर संपला की तुम्ही तो ॲप उघडू शकत नाही. मित्रांनो, FOMOला टाळण्यासाठी दुसरा उपाय कृतज्ञता म्हणजे ग्रॅटिट्यूड. FOMO ही अशी फिलिंग आहे जी आपल्याला फक्त त्याच गोष्टींवर फोकस ठेवते जे आपल्याकडे नाही आहे. पण आपल्याकडे जे काही आहे त्याकडे पाहण्याची सवय आपण लावली तर त्यातून बाहेर पडता येईल. हो, तुम्ही म्हणाल की हा उपाय नक्की करायचा कसा? तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यातील 3 गोष्टींची नोंद करायची आहे ज्याबद्दल तुम्हाला आभार वाटते.
की तुम्ही खूप भाग्यवान आहात, म्हणून तुम्हाला देवाने त्या गोष्टी दिल्या आहेत. ही छोटीशी सवय आपल्याला FOMOची भावना कमी करण्यात मदत करू शकते. अजून एक उपाय जो तुम्हाला FOMO कमी करण्यासाठी मदत करेल आणि तो म्हणजे स्वतःच्या गोल्सवर जास्त फोकस राहा. हे लक्षात घ्या, सर्वांची जर्नी वेगळी असते, म्हणून स्वतःला दुसऱ्यांशी कम्पेअर करणे खूप अनफेअर म्हणजे चुकीचं आहे. कारण तुम्ही दुसऱ्याच्या आयुष्यातला फक्त छोटासा भाग बघत आहात जो त्यांना चांगला वाटतो, पण पूर्ण पिक्चर आपण नाही बघू शकत. म्हणूनच तुम्हाला तुमच्या गोल्सवर जास्त लक्ष केंद्रित करायचे आहे, त्या गोष्टींवर जास्त लक्ष द्यायचे आहे जे तुम्हाला आनंदी ठेवतात. मित्रांनो, हे लक्षात घ्या, FOMO ही एक नॉर्मल फिलिंग आहे, ती तुम्हाला आणि तुमच्या आयुष्यावर कंट्रोल नाही करू शकत. म्हणून या उपायांचा तुम्हाला वापर करायचा आहे ज्याने तुम्ही अधिक आनंदी आणि सुखी राहू शकता. कारण शेवटी एकच गोष्ट मॅटर करते, ती म्हणजे असं आयुष्य जगणे जे तुम्हाला आनंदी ठेवते. चला मग मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.